दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढतच चाललंय. याच पार्श्वभूमीवर गुंडाविरोधी पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गुंडाविरोधी पथकाने दोन गावठी कट्टे व नऊ जिवंत काडतुसांसह दोन इसमांना जेरबंद केलंय. याबाबत अधिक माहिती अशी की मखमलाबाद भागात पथक गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करत असताना गोपनीय माहिती मिळाली की मखमलाबाद रोड पंचवटी येथे दोन इसम बनावटीचे पिस्टल घेऊन येणार आहे. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाने परिसरात सापळा रचून इसम नामे अजय वाघ व गौरव वळवी यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन देशी बनावटीचे पिस्टल व नऊ जिवंत काडतुसे असा एकूण एकोणसत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार विजय सूर्यवंशी, डी के पवार, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, निवृत्ती माळी, गणेश नागरे यांच्यासह पथकाने केली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.